पत्रकारांचा मी आधी आभार मानतो की एवढ्या रात्री तुम्ही फोन करून लगेच तुम्ही आलात कारण बातमी तशी आहे मी बांध्याला उभाट्याचा प्रवेश घेत होतो आणि मी तिकडे वाचलं की लाखे वस्तीतला प्रवेश शिंदे शिंदेला धक्का अमुक अमुक विशाल परबानी अमुक केलं अमुक केलं मला माझं भाषण चालू होतं आणि मी बातमी वाचली मी बांध्यापर्यंत इकडे येईपर्यंत अर्धा फोन तास मला हळूहळू हो येत होतो अर्धा फोन तास लागला मला मी त्याच्यावर काय प्रतिक्रिया दिली नाही मला काही राखेवस्तीतलं माझ्या बांधवांचे फोन आले की आम्हाला फसून ऑफिसचं उद्घाटन आहे म्हणून सांगून घेऊन गेले आणि आमच्या गळ्यात भाजपची माळ घातली हे आम्हाला मान्य आहे आम्ही भीतीपोटी घाबरून तिथं काय बोलू शकलो नाही कारण दहशत माजवणं हा त्यांचा धंदा आहे बॉडी बरोबर फिरवून दहशत इच्छित की तुझ्या तू अवका अवकात विसरून चालू नको तुझी अवकात मला माहिती आहे काय ती सात बारा बदलला इतकत सावंतवाडी शहरातली नागरिक बदलणं सोपं नाही तुझी लायकी तुला मी एक तासात दाखवली आता समोर जी मंडळी तू प्रवेश करून घेतली होती एका तासापूर्वी ती मंडळी आता परत सगळीकडे आलेली आहे आणि तुझा कारनामा तुझे जे कोण फंटर आहेत त्यांनाही सांग नाटकं करू नको उगाच धक्का बिक्का काही पत्र लिहिलाय धक्का बिक्का तुला असा धक्का देईन तुला मानगाव खोऱ्यात जावं लागेल तुझे सगळे मी माझ्याकडे पुराव्या सगळ आहेत की कुठेतरी मैत्री होती म्हणून मी गप्प राहिलो आणि बाहेरची माणसं आहेत की मानगाव खोऱ्यातली वाढीत येऊन धवळाढवळ करतात सावंतरी नागरिकांनी सुद्धा सावध राहिला पाहिजे अशा लोकांपासून अशा लोकांना घेऊन येऊन ऑफिस सं सांगून त्यांच्या काळात महाभवून त्यांना दहशत निर्माण करणं हे सावंतडीत प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत पुढच्या वेळेला जी जी लोकं फसलेली आहेत जमिनीमध्ये अन्य व्यवहारामध्ये त्यांची एकत्रित प्रेस घेणार आहे त्याच्यामुळे ही तुझी आयुष्यातली शेवटची चूक ह्याच्या पुढे जर इथं सावंतवाडी शहरात तुझी ढवळा दिसली तर एक महिन्यासुद्धा तू सावंतवाडी शहरात राहू शकत नाही च्या आधी तुझे सगळे कारनामे बाहेर काढेल आणि त्यांच्या नेत्यांना मी सांगू इच्छितो की तुमच्या कार्यकर्त्यांची ही लायकी आहे ती एका तासात फसवलेले नागरिकांना मी परत घेऊन आलो आहे त्याच्यामुळे अशा तुमच्या कार्यकर्त्यांना उगाच पक्षाची हानी होईल आणि पक्षाची इज्जत जाईल एवढं ज्या ठिकाणी मी सांगतो आणि बाकीचं ज्यांनी आता ते प्रवेश दाखवले ती सगळी माणसं ऐंशी बाहेर आलेली आहेत त्यांच्या तोंडातलं तुम्ही काय ते ऐका बोल आजचा जो प्रथा दुपारी आमच्या समाजाचा मंत्री आहे परशुरत चौदा सांगितलं की भाजपची रॅली आहे त्याच्या कोणत्या दिवसांमुळे आलेला एक आपल्याला सांगत होत्या की भाजपची रॅली आहे त्या रॅलीसाठी या महिला गेलेल्या प्रत्येकी पाचशे रुपये मुळे मग त्यानंतर काय झालं की डायरेक्ट प्रवेश प्रवेश करून घेतला यांच्यानी पक्षांत त्याच्यात आमचा आणि माझ्या समाजाचा काही म्हणजे संबंधच नाही पहिली गोष्ट या लोकांची फसवणूक सरळ सरळ करतायत आमच्या लोकांची मग दरवेळी आणि पक्षांत या समाजातून आमच्या बाहेर ठेवले आम्ही त्यांनी भरपूर आमच्या समाजाला त्रास देतोय आता आम्ही एक प्रश्न जातोय त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू आम्ही आता आमची मिटिंग होणार आहे

पण आम्ही त्यांच्यासाठी दीपक बाईसाठी एकदा तिने वचन दिलं आम्ही मरणार कसं बोलवून द्या हे आम्हाला गुंजी सांगायच्या की चला आणि हे काहीच माहिती नाही आम्हाला गेल्या काही मग गेल्याच्या नंतर यांना तिथं काय ते खरं दिसलं तेव्हा त्या बाकीच्या परत आल्या